नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी तुमची लाडकी अंजली. आज आपण एका खास प्रवासाला निघालो आहोत. हा प्रवास आहे अध्यात्म, शांतता आणि हो, आमच्या नभाचाही. मी आणि माझी नणंद, आम्ही दोघी आज तुम्हाला एका अविस अविस्मरणीय वन डे पिकनिकला घेऊन जाणार आहोत. शहराच्या धावपळीतून थोडा ब्रेक घेऊन आपण पाच पवित्र मठांचे दर्शन घेणार आहोत. बदलापूरपासून सुरू झालेला हा प्रवास खोपोलीतील पवित्र मठांवर येऊन थांबणार आहे. चला तर मग सुरू करूया आपला हा अद्भुत प्रवास. <clears throat> आपला पहिला थांबा आहे बदलापूर श्री गजानन महाराज मठ. बदलापूर स्टेशनजवळच हे दोन सुंदर मठ आहेत. एक आहे गांधी चौकातील श्री संत गजानन महाराज मठ आणि दुसरा मठ आहे गोळेवाडी येथील प्रतिशेगाव मंदिर. या मठाच्या स्थापनेमागे खूप सुंदर आणि भावनिक कथा आहे. एका भक्ताच्या स्वप्नात महाराजांनी दर्शन देऊन मंदिर बांधायला सांगितले आणि एका गावकऱ्याने आपली जागा मंदिरासाठी दान केली. आता आपण आलो आहोत भिवपुरी येथील साईबाबा मंदिर. हे मंदिर खूप जुने आहे. स्वतः साईबाबांनी या मंदिराला भेट दिली होती असे म्हणतात. ह्या मंदिराची एक खास गोष्ट म्हणजे साईबाबांनी त्यांच्या एका दीक्षित नावाच्या भक्ताला सांगितले, तुला आता शिर्डीला येण्याची गरज नाही, ही माझी तसबीर घेऊन जा, म्हणजे मी नेहमी तुझ्याजवळच असेन. हीच ती जागा जिथे आज हजारो भक्त येतात. इथे बसल्यावर एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते. आपला पुढचा थांबा आहे पळसदरीचा श्री स्वामी समर्थ महाराज मठ. या जागेला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण प्रत्यक्ष स्वामी समर्थांनी इथे बावीस दिवस वास्तव्य केले होते. त्यांच्या वास्तव्यामुळे ही जागा खूप पवित्र झाली आहे. इथे आल्यावर स्वामींच्या अस्तित्वाची अनुभूती येते. आता आपण सर्वात महत्त्वाच्या ठिकाणांपैकी एक असलेल्या गगनगिरी महाराज आश्रम खोपोली येथे आलो आहोत. महाराजांनी याच ठिकाणी बारा वर्षे कठोर तपस्या केली होती. त्यांनी थंडगार पाण्यात एका पायावर उभे राहून साधना केली होती. त्या काळात त्यांच्या डोक्यावर माकडेसुद्धा सहज येऊन बसत असत असे म्हणतात.
ही गोष्ट जरी अविश्वसनीय असली तरी ती त्यांच्या असीम संयमाचे आणि निसर्गाशी असलेल्या एकरूपतेचे ते प्रतीक आहे. चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी महाराजांनी इथेच महासमाधी घेतली. इथे आल्यावर एक सकारात्मक आणि शक्तिशाली ऊर्जा जाणवते. आणि आता आपण आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत, तो म्हणजे वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंभे स्वामी मठ, खोपोली. स्वामींचा जन्म माणगाव येथे झाला असला तरी त्यांच्या शिष्यांनी त्यांच्या शिकवणीनुसार हा मठ इथे उभा केला. इथे आल्यावर मनाला एक वेगळीच शांती मिळते. इथे आरतीनंतर महाप्रसादही दिला जातो आणि ध्यान करण्यासाठी विशेष दालनही इथे आहे. तर मैत्रिणींनो, हा होता आमच्या नभासोबतचा बदलापूर ते खोपोली असा पाच मठांचा एक दिवसाचा आध्यात्मिक प्रवास. तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत अशा प्रकारची सहल नक्की आमच्यासोबत करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि हो, आमच्या Anjali's Travel Key चॅनलला सबस्क्राईब नक्की कराच. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.